अखेर अपघात सत्र थांबले. वारुंजी फाट्यावरील जेसीबीने खरवडलेला उड्डाणपूल केला वाहतुकीसाठी बंद. मनसेचे दादा शिंगण यांच्या लढ्याला यश. ठिय्या आंदोलनाचा दिला होता इशारा. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वारुंजी पाटण तिकाटणे येथील उड्डाणपुलाची कराड ते सातारा जाणारी लेन तब्बल एक ते दीड किलोमीटर जेसीबीने खरवडण्यात आली होती. यामुळे उड्डाणपुलावर चरी पडल्याने दुचाकी तसेच चारचाकी वाहने मोठ्या प्रमाणावर फायबल होत होत्या. यामुळे बऱ्याच दुचाकीस्वारांना अपघाताला सामोरे जावे लागत होते. याबाबत मनसेचे दादा शिंगण यांनी सदर महामार्ग तात्काळ डांबरीकरण करावा, अन्यथा या महामार्गावर ठिय्या आंदोलन करणार असा इशारा दिला होता. याची दखल घेत खरवडलेला हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी नुकताच बंद करण्यात आला आहे आणि लवकरच तो दुरुस्त करण्याचे आश्वासनही देण्यात आले आहे. याबाबत मनसेचे दादा शिंगण यांनी महामार्ग तंत्रज्ञांचे तसेच प्रशासनाचे आभार मानले आहेत. हा खरवडलेला उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद केल्याने अखेर अपघाताचे सत्र थांबले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.